तर नमस्कार, आपण आज आलेलो आहे Sardesai गोळी Biryani येथे, जिथं फक्त गोळी Biryani मिळते, बाकीची कुठली Biryani मिळत नाही. तर हे इथले ओनर आहेत प्रतीक Sardesai, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. ठीक आहे, एक काही नॉर्मल प्रश्न आहेत जे आम्हाला आलेत, त्यानुसार आम्ही तुम्हाला विचारणार आहे. असं काही जास्त मोठं नाही आहे. तर गोळी बिर्याणीच का?
गोळी Biryani तसा बघायला गेलं तर हा आपला घरगुती व्यवसाय आहे आणि तो माझ्या आई वडिलांनी चालू केला होता आणि तो मग पुढे हळूहळू चालू करायचं म्हणून केलं.
अच्छा. ओके. मग कधीपासून तुम्ही चालू केला हा?
हा तसा बघायला गेलं तर 2016ला.
2016ला.
हो.
म्हणजे इथंच तुम्ही शाहूपुरीत चालू केला काय?
नाही, तसं बघायला गेलं तर आम्ही हा घरगुती व्यवसाय चालू केलेला. न्यू पॅलेस इथं आमचं सुरुवात न्यू पॅलेसच्या इथं आमचं घर आहे, तर त्या घरातूनच हा बिझनेस आम्ही चालू केला.
अच्छा. चालू केलं होतं. मग त्यानंतर मग पुढं कसं?
त्यानंतर ना मग पुढं मला हा व्यवसाय वाढवायचा होता म्हणून मी दुसरी ब्रँच इकडे शाहूपुरी पहिल्या गल्लीत आपलं.
तिथं पहिला सुरुवात केल्या केल्या कसा रिस्पॉन्स होता लोकांचा?
तिथं लोकांचा सुरुवात केला त्यावेळी एवढा रिस्पॉन्स नव्हता, कारण गोळी Biryani हा प्रकार काही लोकांना अजून माहीतच नव्हता. तर हळूहळू जसं आम्ही लोकांना देत राहिलो तसं तसं जसं तसं तसं लोकांचा आम्हाला प्रतिसाद मिळत राहिला.
रिस्पॉन्स मिळाला. मग त्यानंतर तुम्ही इकडं मग?
त्यानंतर मग आम्ही इथं शाहूपुरीमध्ये दुसरी ब्रँच काढली. शाहूपुरी पहिल्या गल्लीत आपलं वामन गेस्ट हाऊस शेजारी आहे. तर इथं मग दुसरी शाखा काढून हा बिझनेस वाढवला.
वाढवला. तसा गोळी बिर्याणीचा इतिहास काय आहे?
गोळी बिर्याणीचा इतिहास सांगायला गेलं तर पूर्वीच्या काळी छत्रपती शाहू महाराजांना Goli Pulav लय आवडायचा. तर मग आम्ही काय ठरवलं तर गोळी पुलावचं आपण बिर्याणीमध्ये रूपांतर करून एक चालू करून बघूया, लोकांना आवडते का नाही आवडते आम्हाला माहीत नाही, पण चालू करून बघूया.
बरोबर.
तर त्या हिशोबानं आम्ही चालू करून बघितला.
हे तुम्ही ठरवलेलं.
सुरुवातीला काही वर्ष आम्हाला संघर्ष करावा लागला लोकांना माहिती होईपर्यंत. जसं जसं लोकांना माहिती होईल तसं तसं आम्हाला ग्राहकांचा प्रतिसाद मिळत राहिला.
तुमच्याकडं गोळी Biryani सोडून दुसरं काय स्पेशल आहे?
आपल्याकडे गोळी Biryani सोडून सगळ्यात महत्वाचे म्हणजे स्मोक चिकन, एक नंबर विषय हार्ड थाळी आहे.
अच्छा. अच्छा.
आणि दुसरं बघायला गेलं तर आपली स्पेशल मटन फ्राय थाळी, पूर्ण आपलं तुपातलं मटन फ्राय असतंय.
स्पेशल मटन फ्राय आहे.
ते दोन्ही डिश आपल्यात गोळी Biryani बरोबर जास्त चालतात.
जास्त चालतात इथं. पण बाकी चिकन आणि त्या गोष्टी?
नाही, आपल्याकडं चिकन म्हणजे एकच मिळते आपल्याकडे, स्मोक चिकन.
स्मोक चिकनच तेवढं.
रेग्युलर चिकन फ्राय किंवा बाकी काय नाही, चिकन मसाला वगैरे मिळतोय, पण शक्यतो आपल्याकडं ग्राहकांची जास्त मागणी स्मोक चिकन आहे.
मसाला असा काही नाही. ओके. स्मोक चिकन आहे.
कारण एक वेगळीच डिश आहे ती की खाल्ल्यानंतर डायरेक्ट ढगात लायटिंग.
<laughs> आता मला एकदा ट्राय करायला पाहिजे बाबा स्मोक चिकन. ठीक आहे, काय हरकत नाही. तर तुमचं मी हे बघितलेलं रीलमध्ये की तुम्ही अनलिमिटेड Biryani देताय, खरंच?
होय, आम्ही आपली स्मोक चिकन थाळी आणि स्पेशल मटन फ्राय थाळी आपल्या दोन थाळ्या आहेत.
हां.
तर त्या दोन्ही थाळ्यामध्ये आपण अनलिमिटेड मटन गोळी Biryani देतो.
ओके, म्हणजे थाळी बरोबर तुम्ही घेतला तर अनलिमिटेड Biryani.
थाळीसोबत फक्त अनलिमिटेडच देतोय. हा, तर अशी घेतली तर आम्ही कंटेनर वाईज लोकांना किंवा किलो वाईज असं देतोय.
<laughs> ओके. हं, हं, हं. म्हणजे ते एक क्लिअर होईल लोकांना, नाहीतर येऊन सगळी अनलिमिटेड Biryani आहे म्हणताना तसं होईल.
बरोबर. हा, नाही,
पण ती थाळीसोबतच ते अनलिमिटेड Biryani देतात.
बरोबर.
ठीक आहे. तुमचं रिपीट कस्टमरचं पर्सेंटेज तरी किती आहे?
तसं बघायला तर रिपीट कस्टमर आमचं पर्सेंटेज 60 ते 70% आहे.
हं.
कारण लोकांना या आमच्या हॉटेलमध्ये असं घरात जेवल्यासारखं वाटतंय, त्यामुळे आमचं एवढं पर्सेंटेज आहे.
हं, हं. हं. आतापर्यंत आहे तसं. ओके. तुम्ही ग्राहक हाच परमेश्वर मानता का?
हा, ग्राहक हाच आपला परमेश्वर आहे. कारण तसं बघायला तर माझ्याकडे इकडं 60 ते 70% रिपीटेड कस्टमर आहे
हं.
आणि त्या हिशोबाने त्यांचं आणि माझं रिलेशन एवढं चांगलं, हा, एवढं चांगलं मेंटेन आहे की त्यांना इथं जेवलं की असं घरात जेवल्यासारखं वाटतंय.
तसं मेंटेन आहे. हं. हं, हं. फील येते तसे.
बरोबर.
ओके.
त्यामुळं त्यांचं मन पण भरतंय आणि पोट पण भरतंय.
हं, हं. हं, हं, हं. मी का प्रश्न विचारला, कारण पुढचा प्रश्न त्या रिलेटेड आहे. कारण आमच्याकडे बरेच पर्याय आहेत. म्हणजे इतर पर्याय असताना आम्ही तुमच्याकडे का यावं?
सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे क्वालिटी.
<chuckles>
क्वालिटी, आपली क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज नाही.
हं, हं.
दुसरी गोष्ट म्हणजे घरगुती मसाल्यांचा वापर.
हं, हं.
सगळ्यात आत्ताच्या युगात हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, घरगुती मसाल्यांचा वापर.
हं. वापर.
त्याच्यामुळे तुम्हाला त्रास होणार नाही कोणता.
हं, हं, हं.
आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला चव अशी एकदम घरगुती चव लागणार.
हं, हं.
आणि सगळ्यात तिसरी गोष्ट म्हणजे हे इथलं जेवण आम्ही स्वतः बनवतोय.
हं. तुम्ही स्वतः. म्हणजे हा तुमचा फॅमिलीमधलेच फक्त कुक आहेत तसे.
बरोबर बरोबर.
ओके.
घरी आई बनवत्या आणि इकडं दुसऱ्या शाखेमध्ये मी स्वतः जेवण बनवतोय.
ओके. तुम्ही स्वतः करताय.
त्यामुळं ग्राहक आपले ठरलेले आहेत.
हं, हं.
दुसरीकडे जेवाय जायचं म्हणजे Sardesai गोळी बिर्याणीच.
मग तुम्ही ती चव मेंटेन कशी ठेवताय? म्हणजे डेली तुम्हाला एक चव द्यायची आहे लोकांना, ती कशी मेंटेन ठेवताय?
तसं आमचं माप नाही, कारण आम्ही मापानुसार टाकत नाही किंवा आम्ही असं प्रोफेशनल कुक वगैरे नाही किंवा काही कुठला हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स केलेला नाही.
हं. <chuckles> हं, हं, हं. हं, हं, हं. हं.
आमचं हातात बसलेलं एक माप आहे, ते अंदाजे आम्ही टाकतोय, त्यानुसार आम्हाला चवीचा अंदाज येतो,
हं. हां, कंटिन्यू तुम्हाला ती चव देता येते.
ती चव देता येते.
तशी. तुम्ही अजिनोमोटो किंवा सोडा वापरता का? म्हणजे मी बऱ्याच ठिकाणी ऐकलंय, की बिर्याणीमध्ये काही जण घालतात. सोडा तरी या अशा गोष्टी करतात किंवा कलर म्हणा, कलर पण घालतात. तुम्ही करताय का तसं?
नाही, कारण गरजच नाही आम्हाला, कारण मसाल्यांचा वापर आमचा घरगुती असल्यामुळे त्यातच चव आहे, एवढी चव आहे की अजिनोमोटो टाकायची गरजच पडणार नाही, अशीच आमची घरगुती मसाल्यांची चव आहे.
हं. हं. हं.
त्या चवीमुळेच लोक माझ्या इकडं हॉटेल Sardesai गोळी बिर्याणीमध्ये जेवायला येतात.
येतात तिथे.
ते सगळ्यात महत्वाचं कारण आहे.
आणि तो कलरचा काय विषय आहे?
कलरचा प्रश्नच नाही, कारण हे
म्हणजे मी ऐकलंय बऱ्याच ठिकाणी, की वरनं ते दिसण्यासाठी असं कलर टाकतात.
ओके बिर्याणीमध्ये कलर टाकतात, नाही तसं आम्हाला कलर टाकायची पण काही गरज नाही, कारण आमच्या त्या घरगुती मसाल्यामध्येच आम्ही महत्वाचं म्हणजे आलं लसूण पुदिना पेस्ट हे सगळं घरी वापरून तो जो प्रॉपर जो टेक्स्चर येतोय तो त्या बिर्याणीला बाय डिफॉल्ट लागतोय, त्यामुळे कलर टाकायचीच आम्हाला गरज नाही.
हं, टाकतात. हं. हं, हं. त्याचा जो हे येतोय. हं. हं, हं. लागतो तसं. हं. <chuckles> Okay, okay. कारण खूप ठिकाणी असं चालू आहे आता त्या ह्याच्यात. त्यामुळे लोकांना ॲक्चुअली मिळणं आणि मेन म्हणजे त्यांना त्रास न होणं.
बरोबर बरोबर. सगळ्यात महत्वाचं म्हणजे ते आहे. विचार करून जायला हवं की इथं खरोखरच आपल्याला चांगलं जेवण मिळतंय काय, किंवा किचनमध्ये स्वच्छता आहे काय, आणि आणखी काय अजिनोमोटो, कलर, सोडा हे वापरलं जाते काय, हे बघूनच जावं.
हं. मिळतंय काय? हं, हं. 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 सोडा. म्हणजे तुम्हाला आणि काय वाटतंय, की ह्याच्या व्यतिरिक्त आणि काय वापरतात?
याच्या व्यतिरिक्त तरी मला एवढं माहीत नाही, कारण मी तसं जाणून घेण्याचा प्रयत्नच केलेला नाही.
म्हणजे हां. <chuckles> म्हणजे त्यात गेलेलोच नाही. गेलोच नाही.
कारण माझ्या तसं पाहिलं तर आमच्या ह्याच्यामध्ये एवढी टेस्ट आहे की ते आम्हाला जाणून घ्यायचं कधी म्हणजे पर्यायच कधी सुचला नाही की काय टाकत असेल किंवा तुम्हाला भले बाकीच्या हॉटेलमध्ये स्वस्त मिळेल,
ओके. हं. हं. हं, हं. हं. इव्हन सोड्याचा पण विषय तसाच आहे, की लगेच जराशी Biryani खाल्ली, की तुमचं पोट गच्च होतंय तसं.
पोट गच्च होते, बरोबर.
इथं जर आलात तर 100% तुम्ही 2 वेळा गोळी Biryani खाणारच, 100%.
हं, हं. खाणारच. <chuckles> तेच तेच महत्वाचं आहे आता. व्यवसाय म्हणजे तुम्ही व्यवसाय ज्यावेळी सुरू केला, किती वर्ष झाली म्हटला?
आम्ही व्यवसाय चालू करून आम्हाला जवळपास 7 ते 8 वर्ष झाली, म्हणजे 2016च्या आसपास.
8 2016 ला केला.
हा.
मग त्यावेळी ज्यावेळी सुरू केला, लगेच पहिल्या वर्षी तुम्हाला रिझल्ट आला का? म्हणजे एकदम सगळ्यांना आवडली किंवा काय झालं असं?
नाही, तसं नाही. कारण सुरुवातीला काय आम्ही आपलं एक ट्राय करायचं म्हणून घरी चालू केलं होतं.
हं. म्हणजे तुम्ही बाकी जॉब तेन करत होता किंवा काय असं काय?
आणि हा बरोबर. ऍक्च्युली बाय प्रोफेशन माझं मेकॅनिकल इंजिनिअरिंग झालंय.
ओके.
आणि मी माझं 2016ला मेकॅनिकल इंजिनिअरिंग पूर्ण करून मी जॉब करत होतो.
हं, हं.
तर त्यावेळी आई वडील आपलं एक सहज ट्राय करायचं म्हणून करत होते, कारण माझी आई दुसऱ्यांच्या घरी कामाला जात होती आणि वडील एक हॉटेलमध्ये कामाला होते.
अच्छा. ओके. हं. अच्छा.
आणि म्हणजे मग मी इंजिनिअरिंगला होतो, तर माझा खर्च भागत नव्हता.
हं, हं. हं, हं, हं.
मग काय करायचं म्हणून,
इंजिनिअरिंगचा खर्च लई आहे. बरोबर.
त्यांनी हा एक प्रयत्न करूया म्हणून त्यांनी चालू केला.
हं, हं.
कारण यातून माझी एक इंजिनिअरिंगची फी भागल, त्याने त्यांनी चालू केला.
बरोबर. मग तुम्ही जॉबला कुठं होता? इथं Kolhapur आतच का बाहेर?
हा, मी इथं Kolhapur आतच होतो जॉबला.
हं.
मग त्यावेळी घरात सकाळी, त्यावेळी मी सकाळी जॉब करत होतो आणि संध्याकाळी माझ्या आईवडिलांना मदत करत होतो.
हं. हं, हं.
मग ते बघत, जॉब बघत मी घरात बघत होतो, त्यामुळे मला ती डोक्यात आयडिया आली की आपण एक मराठी माणूस आणि आपल्याला काहीतरी पुढे करायला पाहिजे, एक हातभार लावला पाहिजे आईवडिलांना.
हं, हं. हं, हं, हं.
एवढ्या आईवडिलांनी कष्ट करून मला हे शिकवलंय, तर त्याचं काहीतरी आपल्याला पोचपावती दिली पाहिजे.
शिकवलंय. बरोबर, बरोबर.
म्हणून मी काय सुचवलं की सकाळी जॉब करून संध्याकाळी ह्यांना मदत करायची आणि त्यातून आपलं आपण
हं. जेवढं आपलं कॉन्ट्रिब्युशन देता येईल तेवढं आपण द्यायचं.
देता येईल तेवढं द्यायचं आणि त्यातून शिकून घ्यायचं.
हं, हं.
मग ते शिकलो आणि त्यानंतर ना मी स्वतःच्या जबाबदारीवर दुसरी शाखा काढली.
हं. हं, हं. इथं शाहूपुरीत.
बरोबर, आपल्या या शाहूपुरीमध्ये दुसरी शाखा काढली आणि काढल्यावरच मग ते लोकांना ते एवढं आवडा लागले.
बरोबर. हं. आणि मेन म्हणजे शाहूपुरी जरा सिटीमध्ये येते.
बरोबर
त्यामुळे लोकांना ते इथल्या इथं बरं पडते. कारण ते आमच्यासाठी म्हणजे आम्ही साने गुरुजी किंवा या साईडला राहणारे जरा खूपच लांब पडतात तसं तिकडचं. मग त्यामुळे शाहूपुरीतलं तुमचं मेन स्टेशन जवळ असल्यामुळं आम्हाला ते बरं पडलं.
बरोबर.
हं.
तसं आपलं हे गिरायक एक एक मी म्हणलो ना मगाशी 60 ते 70% गिरायक रिपीटेड आहे.
हं. बरोबर.
ते कस्टमर आपलं फिक्स आहे, म्हणजे त्यांना ते फील असते की आपण एक घरी जेवलोय.
हं. हं, हं.
तर ज्यांना न्यू पॅलेस इथं जवळ पडते ते तिथं जातात.
तिथे जातात.
हा, आणि ज्यांना इथे शाहूपुरीमध्ये जवळ पडते ते इथं येतात.
ते इथे येतात. तसे.
त्यामुळे दोन्हीकडे क्वालिटी आपली सेमच असणार, कारण मी स्वतः आईकडे शिकलोय, त्यामुळे जे माझी आई
हं. हं. हे शिकवलंय तसं.
हा जसं शिकवले तसंच इकडे मी करतोय, त्यामुळे दोन्हीकडे आपल्याला क्वालिटी सेम मिळणार.
हं. हं. बरोबर. म्हणजे तुम्ही सगळं स्वतः बनवताय, बाकी शेफ कोण ठेवलेला नाही.
बाकी शेफ वगैरे कोण नाही, कारण घरी माझी आई, हा, आई बनवते आणि इकडं मी स्वतः बनवतोय, त्यामुळे सेमच आहे तशी टेस्ट मिळणार.
हं. म्हणजे आहे तशी टेस्ट ती मिळते. हं. तर आपले सगळे प्रश्न जवळजवळ झालेले आहेत सरांना विचारून. तर आणखी म्हणजे थोडंफार मला क्युरिओसिटी आहे म्हणून विचारूया. मागच्या वेळी मी एक बिर्याणीचा मी घेतलेला, म्हणजे असंच सगळ्यांचा, म्हणजे Biryani डे साठी एक Interview. त्यामध्ये हा प्रश्न लय जणांना पडत होता की पार्सल घेऊन गेल्यावर Biryani किती वेळात खावी?
तसं बघायला गेलं तर आपली ही गोळी Biryani पार्सल घेऊन गेली तरी दुसऱ्या दिवशी पण राहते, कारण यामध्ये असं बाकीचं बाहेरचं काही मसाले वगैरे त्यात घालत नाही.
हं. हं. हं, हं.
घरगुतीच मसाले असल्यामुळं त्या बिर्याणीला बरोबर चव आहे तशी दुसऱ्या दिवशीपर्यंत राहते.
हं, हं. हं. राहते, राहते. ते गोळे कसले असतात आपले?
आपलं तसं बघायला गेलं तर हे गोळे मटण खिमा आणि बेसन पीठ हे दोन्ही मिक्स करून त्याचे गोळे केलेले असतात.
हं. अच्छा. हं.
हे काय काही लोकांना वाटते हे सोया चंक्स आहेत किंवा कसल्या तरी पिठाचे गोळे आहेत हे असं वाटते, पण जे मी कस्टमर टिकवून ठेवले का टिकवून ठेवले तर ते लोकांना माहिती आहे की हे कसले गोळे आहेत.
ओके. सोया चंक्स आहेत. हं. हं, हं, हं. बरोबर. हं.
हे मटण खिमा, प्युअर मटण खिमाचा पण गोळा होत नाही, कारण ते मटण खिमा पूर्णपणे तेलात फुटतात.
हं. हं. अच्छा.
जसं आपण चिकन 65ला पिठात बुडवून जसं ते फ्राय करतोय तसंच हे मटण खिमाचे गोळे करून ते पिठात हे करून आपण फ्राय केलेले असतात.
हं. बरोबर. हं. हं. फ्राय केलेलं. तुम्ही एकटेच आहे इथं गोळी Biryani म्हणून, म्हणजे असे एवढं कोल्हापुरात बिर्याणीच आहे पण एकच का? म्हणजे तुम्हाला काय वाटतंय?
तसं बघायला गेलं तर ह्या गोळी बिर्याणीमध्ये सांगायचं गेलं तर भरपूर कष्ट आहेत आणि एवढे कष्ट सध्या लोकांना नको आहेत.
हं, हं. एवढं कष्ट नको आहे सध्या लोकांना. ओके.
लवकर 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 आपल्याला पुढे जाता येईल, लवकर लवकर आपल्याला श्रीमंत होता येईल असा दृष्टिकोन आहे.
हं. हं. हं.
तर आमचा तसं काय नाही आहे, आम्ही आपलं हा आहे त्यात समाधान आहे, आम्हाला जेवढे मिळते तेवढं समाधान आहे.
हं. म्हणजे तुम्ही समाधानी आहात जेवढं. हं. हं. हं.
त्यामुळे आम्हाला काय असं लगेच पुढे जाऊन लगेच हे करावं की असं आम्ही काय हे केलेलं नाही.
हं. तर अशा तऱ्हेने छान Interview झालेला आहे. तर तुमचे दोन्ही ब्रँचेसचे ॲड्रेस आपल्या व्ह्युअर्सना सांगा.
तर आपल्या पहिल्या शाखेचा पत्ता आहे Mahavir college, new palace road, Kolhapur, आणि दुसरी शाखा आपली शाहूपुरी पहिली गल्ली, वामन गेस्ट हाऊसच्या शेजारी इथे आहे.
तुमचा नंबर
तर आपला मोबाईल नंबर आहे 8055937795, किंवा तुम्ही गुगल मॅपवर सुद्धा बघू शकताय.
त्यावर पण आहेच तसा, आणि तुमचं स्विगी झोमॅटोला पण आहे.
आहेच. आपलं स्विगी झोमॅटोला पण आहे.
हं.
ठीक आहे, काय हरकत नाही. किंवा इथनं तुम्ही पार्सल घेऊन गेला तरी चालते.
बरोबर.
जवळच्या जवळ आहे इथल्या सिटीतला, या.
करेक्ट.
तर बाकी तुम्ही आपल्या व्ह्युअर्सना काय सांगाल, म्हणजे तुमच्या गोळी बिर्याणीबद्दल असं?
ज्यांना कोणाला माहित नाही की गोळी Biryani हा काय प्रकार आहे, तर त्यांनी जरूर इथं येऊन
<laughs> एकदा ट्राय करा.
एकदा ट्राय करावा.
हम्म. हम्म.
आवडेल नाही आवडेल ज्याची त्याची प्रत्येकाची गोष्ट आहे.
हम्म.
ज्याला आवडेल तो नक्कीच परत इथं येईल, हेच सांगू इच्छितो मी.
<laughs> ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चालतंय. खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून. ऍक्च्युली गोळी Biryani हा एकमेव हा स्पॉट आहे जिथं चांगली मिळतात, म्हणजे बऱ्याच लोकांचं आम्ही ऐकलेलं, त्यामुळं सरांची आम्ही निवड केली की आपण जाऊन एक हा Interview घेऊया. तर नक्की मी पण <clears throat> ज्यावेळी माझं मेन कसं आहे, मला चिकन Biryani लई आवडते किंवा दम Biryani अशी खूप आवडते. मी मग माझे ठराविक आहेत असे, तिथनं मी घेतोय.
बरोबर,
तर तुमच्याकडनं पण मी घेऊन जात जाईन ज्यावेळी <laughs> मला पाहिजे असेल.
नक्कीच.
म्हणजे एक वेगळा ऑप्शन आपल्याला मिळाला यामध्ये.
एक हा काहीतरी वेगळं काहीतरी ट्राय करावं म्हणून तुम्ही बघू शकता.
हा, बरोबर बरोबर,
चिकन Biryani, मटन Biryani हे काय तर रेग्युलरच आहेच, पण ही मटन गोळी Biryani काय आहे, एकदा एकदा ट्राय करून बघायला काय हरकत नाही.
सगळीकडे आहेच तसं. <laughs>
काय असं तसं इकडं आपले थोडेफार नाश्ता करायला जरी पैसे म्हटलं तरी एक 100-150 रुपये तरी लागतातच.
हम्म. बरोबर बरोबर बरोबर.
तेवढ्यात एक गोळी Biryani आपण एकदा बघायची ट्राय करून, आवडली तर ठीक, नाही आवडली तर आता
<laughs> नाही, नक्की आवडणार, कारण एवढ्या लोकांचा तुम्हाला रिस्पॉन्स आहे ना, म्हणजे मी इतकं ऐकलंय लोकांकडनं, चांगला आहे तसं. त्यामुळं नक्की मी पण येत राहीन. मेन म्हणजे मला तो चिकन स्मोक खायचा आहे, त्यावेळी तर तुम्हाला special phone करून मी येणार.
smoke chicken
आमचा गँग आहे.
any time. Smoke chicken हे 100% म्हणजे 100% आवडणार तुम्हाला, कारण स्मोक चिकनचा विषयच हार्ड आहे इथं.
<laughs> नक्की नक्की नक्की.
नाही,
त्यामुळे ते तसं नाही की मेन म्हणजे ओनर कसे आहेत हे तुम्हाला दाखवायचं होतं आणि त्यांच्याकडनं जेवढी माहिती तुमच्यापर्यंत देता येईल ती देऊया, हाच या Interview मागचा उद्देश आहे, बाकी काय नाही. तर thank you आपल्याशी बोलल्याबद्दल. तर <clears throat> तुम्ही पण एकदा Sardesai बिर्याणीला या आणि एकदा गोळी Biryani नक्की ट्राय करा.
नक्की 100%.